अंतुर्ली येथे श्री सीताराम मुंजोबा देवस्थान यात्रा संपन्न. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे अखंड परंपरेचे देवस्थान म्हणजे श्री सीताराम महाराज मुंजोबा यांची यात्रा सालाबादप्रमाणे मोठ्या उत्साहाने या गावी भरत असते. यात्रा माघ शुक्ल पौर्णिमा तिथीप्रमाणे असते. ग्रामीण भागातील खेड्यापाड्यातील बहुतेक तालुक्यातून व मध्य प्रदेशातील सुद्धा भाविक मुंजोबा यात्रेला उपस्थित राहतात. पुरातन परंपरा पुरातन तिथीप्रमाणे श्री सीताराम महाराजांच्या दर्शनाला यात्रेनिमित्त गर्दी असते. भव्य दिव्य वातावरण या शहराच्या कानाकोपऱ्यात लाइटिंग, पताके आदींच तोरणे या गेटद्वार पासून तर मुंजोबा मंदिरापर्यंत गर्दी असते. शहरातील कार्यकारिणी मंडळी सुद्धा या मुंजोबाच्या देवस्थान जवळ उपस्थित राहून सहकार्याच्या भूमिकेत असतात. खेळण्याची दुकाने, भोई परिवाराचे दह्या फुटाणे रेवडी दुकाने, सौंदर्य प्रसादाने दुकाने, घरगुती वस्तू, भांडी वगैरे दुकाने या यात्रेनिमित्त दुकाने थाटलेली असतात. या जागृत मुंजोबा यात्रेला ला महत्त्व आहे. Divya Maharashtra News करिता मधुकर भोई, मुक्ताईनगर.